पंढरपूरमध्ये धनगर समाजाच्या मागण्यांसाठी सरकारचे शिष्टमंडळ देणार भेट. पंढरपूर धनगर समाजाच्या एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी पंढरपूरमध्ये सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज सहावा दिवस लागला आहे. समाजाच्या या लढ्याला अधिक तीव्रता येत असून सरकारचे शिष्टमंडळ आज दुपारी बारा वाजता उपोषणस्थळी भेट देणार असल्याचे सांगितले जात आहे. उपोषण करणाऱ्यांमध्ये जालना येथील दीपक बोऱ्हाडे यांची प्रकृती गंभीर झाली असून त्यांची शुगर लेव्हल अत्यंत कमी झालेली आहे. उपोषणकर्त्यांनी या लढ्यात आपल्या मागण्यांवर ठाम राहताना सरकारकडे आवाहन केले आहे की त्यांच्या मागण्या तातडीने मान्य कराव्यात. धनगर समाजाची दीर्घकाळापासून एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्याची मागणी आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने आज भेट देऊन या प्रश्नांवर तोडगा काढावा, अशी उपोषणकर्त्यांची अपेक्षा आहे. दीपक बोऱ्हाडे यांनी सांगितले की, आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही कोणतीही किंमत मोजण्यास तयार आहोत. मात्र सरकारने याची जबाबदारी घेतली पाहिजे. या उपोषणात सहभागी असलेल्या इतर सदस्यांनी देखील बोऱ्हाडे यांच्या प्रकृतीसाठी चिंता व्यक्त केली असून या गंभीर स्थितीत सरकारने तात्काळ निर्णय घेणे गरजेचे असल्याचे मत मांडले आहे. धनगर समाजाने मागील अनेक वर्षांपासून एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्यासाठी आंदोलन केले आहे. मात्र अद्याप त्यांच्या मागण्यांची पूर्तता झालेली नाही. यामुळे समाजात असंतोष निर्माण झाला असून उपोषणासारख्या तीव्र आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला जात आहे. सरकारकडून पाठवण्यात आलेले शिष्टमंडळ आज धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून या मुद्द्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल. समाजाच्या नेत्यांचे म्हणणे आहे की जर सरकारने आज सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र होईल. या भेटीनंतरच सरकारच्या निर्णयावर पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, अशी माहिती मिळाली आहे.